नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवूया. वरून कुरकुरीत क्रिस्पी व आतून अतिशय मऊ चविष्ट वेगळ्या पद्धतीचा वडा आहे. खूपच सोपी आणि झटपटीत तयार होणारी रेसिपी आहे. या सीझनमध्ये तुम्ही हिरवे वाटाणे सर्वीकडे पाहू शकतात. याच्यासुद्धा विविध प्रकारच्या रेसिपीज आहे, पण अतिशय सोपी व झटपटीत तयार होणारी आणि चवीलाही तितकीच भन्नाट लागणारी अशी रेसिपी बनवत आहे. ही रेसिपी पहिल्याच प्रयत्नामध्ये एकदम परफेक्ट तयार होते. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. हिरव्या वाटाण्याचा वडा बनवण्यासाठी इथे मी दोन मोठी वाटी हिरवे वाटाणे घेतले आहे. सर्वप्रथम उकळत्या पाण्यामध्ये पाच मिनिटासाठी एक चमचा मीठ टाकून वाटाणे त्यामध्ये उकळून घ्यायचे आहे. पाच मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता वाटाणे अर्धे शिजले आहे, इथे तुम्ही पाहू शकता. तर त्यातील पाणी गाळून वाटाणे सेपरेट करायचे आहे. वड्याचा मसाला बनवण्यासाठी इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक अद्रकचा लहान तुकडा, एक चमचा जिरे पाणी न टाकता मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तयार केलेली मिरचीची पेस्ट उकडलेल्या वाटाण्यामध्ये टाकायची आहे व त्याचबरोबर एक चमचा गरम मसाला घेतला आहे व एक छोटा चमचा हळद घ्यायची आहे. त्याचबरोबर दोन मोठे चमचे इथे मी पांढरे तीळ घेतले आहे. त्यानंतर सर्व साहित्य पावभाजी मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे किंवा मिक्सरमध्ये एक ते अर्ध्या मिनिटासाठी जाडसर वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने वड्यांसाठी लागणारं मिश्रण तयार झालं आहे. दोन वाटी वाटाण्यांसाठी इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे व बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून चवीपुरता मीठ टाकायचं आहे किंवा एक चमचा मीठ टाकायचं आहे. सर्व मिश्रण पाणी न टाकता मिक्स करत राहायचं आहे. सर्व मिश्रण एकजीव केल्यानंतर इथे आपण एक मोठा बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे व तो सुद्धा या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. वड्यांचं मिश्रण तयार झालं आहे. तर वडा बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं व थोडंसं मिश्रण हातावर घेऊन असा गोलाकार गोळा करायचा आहे व हाताने प्रेस करून वड्याचा आकार द्यायचा आहे. वड्यांचा आकार जरा पातळच ठेवायचा आहे की जेणेकरून वटाणे शिजतील व वडा तेवढाच क्रिस्पी होईल. तर अशाच पद्धतीने सर्व वडे मी इथे तयार करून घेते.
दुसऱ्या बाजूला इथे तेल तापवत ठेवलं आहे. तेल गरम झालं की गॅसचा फ्लेम मध्यम आचेवर ठेवून त्यामध्ये वडे सोडायचे आहे व दोन्ही बाजूने गोल्डन रंग येईपर्यंत वडे तळून घ्यायचे आहे. जर का तुम्हाला वडे शालो फ्राय करायचे असेल तुम्ही तशा पद्धतीने सुद्धा करू शकता. तर जवळपास दोन मिनिटांमध्ये कुरकुरीत असा वडा तळून झाला आहे. तर अशाच पद्धतीने सर्व वडे मी तळून घेते. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. जर का तुम्ही तिखट कमी व जास्त खात असाल तर तुम्ही या वड्यांमध्ये मिरचीचं प्रमाण कमी जास्तही करू शकता. दोन वाटी वाटाण्यांमध्ये साधारणतः बारा ते तेरा वडे तयार होतात. आणि तयार झाली आहे आजची खास रेसिपी कुरकुरीत क्रिस्पी खमंग व झटपटीत तयार होणारे थंडी विशेष वाटाण्याचे वडे. खूपच सोपी रेसिपी आहे. आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.